राष्ट्रीय महामार्गावर जागोजागी मोकाट जनावरांचा ठिय्या अपघाताला कारणीभूत ठरू लागला आहे. परंतु बुधवारी दुपारी अज्ञात वाहनाने महामार्गावर असलेल्या मोकाट जनावरांना जोरदार धडक दिली. यामध्ये दोन्ही जनावरांचा जागीच मृत्यू झाला. ही घटना मोझरी विद्युत वितरण उपकेंद्रासमोर महामार्गावर घडली. सध्या महामार्गावर जागोजागी खड्ड्याची बजबजपुरी माजलेली आहे. त्यामुळे सरळ असलेल्या मार्गावरून खड्डे चुकविण्याच्या नादात भरधाव वाहने नागमोडी वळणे घेऊन धावतात. तसेच ठिकठिकाणी मोकाट जनावरांनी महामार्गावर ठिय्या मांडला असल्याने महामार्गावरून वाट काढणे कठीण झाले आहे. एकीकडे शासनाकडून पशुसंवर्धन व संरक्षणासाठी विविध उपक्रम राबविले जात असताना दुसरीकडे स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनाला मोकाट जनावरांचा बंदोबस्त करण्यात अपयश येत असेल तर स्थानिक प्रशासनावर सदोष व पशुहत्येचा गुन्हा दाखल करावा याची मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. जनसमर्थन न्यूज, मोझरी, तिवसा.